Ulhasnagar camp 1 मधील साईबाबा मंदिर परिसरात 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी साजिद शेख आणि रोहित पासी यांची भेट झाली. याआधी दोघांमध्ये वाद झाले होते, जे वाद मिटवण्यासाठी ते पुन्हा एकदा एकत्र आले. मात्र चर्चेने वाद शमण्याऐवजी अधिकच उग्र झाला. त्या रात्री 2:30च्या सुमारास साजिदच्या मित्राला रोहित पासी आणि त्याचा साथीदार प्रवीण उजिनवाल यांनी अडवलं आणि साजिदला फोन करून बोलावून घेतलं. साजिद आपल्या मित्राला मदत करण्यासाठी तेथे पोहोचला आणि तिथे आधीपासूनच थांबलेल्या 15 ते 20 जणांच्या टोळक्यानं त्याच्यावर धारदार शस्त्रांनी सपासप वार करत हत्या केली. ही धक्कादायक घटना CCTVत कैद झाली आहे. या प्रकरणी Ulhasnagar पोलिसांनी रोहित पासी आणि प्रवीण उज्जिनवाल यांना अटक केली असून इतर आरोपी फरार आहेत. साजिदची गरोदर पत्नी पोलिसांकडे इतर सर्व आरोपींच्या तात्काळ अटकेची मागणी करत आहे. सर्व आरोपींना अटक होईपर्यंत मी साजिदचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा ठाम पवित्रा तिने घेतलाय. तिचा आक्रोश ऐकून उपस्थितांचं मन हेलावून गेलं.
तो सर, ऍक्च्युली त्यांचा वाद झाला तर दुपारी मित्राचा, मित्राचा, सनी नाव करून एक मित्र आहे, त्याचा वाद झालेला.
कोणा कोणाचा?
तो साजिद तो बोलला का चल बाबा मेरी हेल्प कर, थोडी हेल्प करतो. तो साजिद त्यांचा दुपारी म्हणजे कंप्लेंट वगैरे सगळं झालेली, म्हणजे ते मॅटर सॉर्ट आउट झालेला. मग तो समोरचा त्याला म्हणजे फोन करून साजिदला धमकी देत होता का आज मेरे को बता, इधर आ, एक नंबर साईबाबा मंदिर के पीछे आ. तो सर मला माहिती नाही, मी रात्री 12-5 वाजता घरून निघालो. निघालो तर सर मी बोललो चाय प्यायला गेलतो कल्याणला. मी चाय प्यायला गेलतो सर, असा असा विषयाला साजिदने बोलला. मग मी साजिदची राह बघून बघून घरी निघून गेलो. मग साजिदने बोलला, मग तो समोरचा आरोपी आहे समोरचा. मग त्यांनी फोन माझ्या हातातून हिसकून घेतला का बाबा क्या हुआ? तो मैं बोला भाई आपका क्या हुआ साजिद? मैं बोला जान दो ना, छोड़ो ना, आपस में ही सब लोग रहते तो काय को झगड़ा कर रहे हो आप? तो ते चाकू मिकू तिकडे सर निघाले, म्हणजे वाद झाला खूप. मग साजिदला 20-25 लोक तिकडे मुलं लोक होते, सगळे साजिदच्या वरती तूट पडले. तो सर मी एकटा, दोन जण होतो आम्ही, दोघ जण सर किती काय करणार. मग तो प्रवीण उज्ज्वल कोणी तो आहे, तो आम्हाला चाकू दाखवत होता. क्या बोलो तुम लोग भी निकले असे नहीं तुम्हारे में भी घुसा दूंगा मैं. तो असा असा बोलत होता असं. आणि त्याची बायको सर 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे. काय तिला पोलीस, ताकी त्याच्यामध्ये सरकारी नोकरीवाले पण खूप होते, तर त्यांच्याची वाचायला वाट राहणार काहीतरी. मग ही गोष्ट झाली सर.
सादिक काय करायचा?
रिक्षा चालवायचा.
किती वाजता घटना घडली?
तर रात्री 2:30 वाजता.
यातील जो मयत आणि आरोपी जे आहेत यांच्यामध्ये काल दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. काल संध्याकाळी 5 वाजता यांच्यात आपसात भांडण झाल्यानंतर त्याचे परत आपसामध्ये भांडण मिटवण्यासाठी यातील आरोपी व मयत व त्यांचे मित्र एकत्र येणार होते. त्यावेळेस ते साईबाबा मंदिर Ulhasnagar नंबर 1 या ठिकाणी रात्री 2:20 दरम्यान आले आणि ते येत असताना यातील फिर्यादी हा त्या ठिकाणून जात होता आणि फिर्यादी तिथून जात असताना त्याने त्या फिर्यादीचा मोबाईल हिसकावून यातील जो आरोपी आहे त्या आरोपीने मैतास हिंदीमध्ये असं म्हटलं की तेरे में अगर दम है तो मेरे से आके साईबाबा मंदिर के पास आकर बात कर, असं बोलून त्याला बोलावून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या आपसात भांडणं झाली. तर यातील आरोपींनी त्याच्याकडील असलेला जो सुरा कोयता होता खोकरीसारखाच, तर तो त्याच्या छातीमध्ये घुसून आणि शरीरावर ठिकठिकाणी वार करून त्याचा खून केलेला आहे. त्याला दवाखान्यात नेण्यापर्यंत तो मयत झाला. आणि सदर प्रकरणी यातील 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. आरोपी नामे प्रवीण विजेंद्र उज्जैनवाल आणि रोहित रामपाल पासी यांना अटक केलेले आहे. सदर गुन्ह्यात आणखीन कोणी आरोपी आहेत का याबद्दल तपास चालू आहे. याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण वगैरे बाबतचा तपास करण्यात येईल आणि त्याचबरोबर तपास पथकाची टीम जी आहे त्या गुन्ह्याचा व्यवस्थित तपास करून पुढील कारवाई करत आहे. माननीय पोलीस उपायुक्त श्री सचिन गोरे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अमोल कोळी सर यांनी भेट देऊन गुन्ह्याबाबत मार्गदर्शन केलेलं आहे, सूचना दिलेली आहे. यातील जे आरोपी आहेत ते हे सगळे एकमेकाला ओळखीचे आहेत आणि ते एकमेकाच्या ओळखीचे असताना ते बऱ्याचदा एकमेकासोबत दारू पिण्यासाठी बसत असत किंवा एकमेकाला भेटत असत आणि त्यांच्यातून हे ओळखीतूनच झालेली घटना आहे. फक्त त्याच्यामध्ये ते दारू पिण्याच्या कारणावरून जे भांडण झालेलं आहे हे भांडण मिटवण्यासाठी पुन्हा एकत्र आले होते.